हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, आज आम्ही चाललो आहोत मॉलला. तर सकाळचे वाजलेले आहेत 11:30ला 5 मिनटं आहेत आणि आज आहे नीलूचा बर्थडे. तर तिच्यासाठी गिफ्ट आणायला चाललो आहोत. तर चला मग बघूयात काय काय गिफ्ट मिळतात आणि तुमच्याबरोबर मी शेअरसुद्धा करते काय गिफ्ट घेणार आहे किंवा काय चॉईस होते. तर चला मग सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. <laughs> अरे इकडं स्मरण. मंडळी, मी नेस्टोमध्ये आलेली आहे आणि बघूयात काय मिळतंय काय नाही ते. नीलूसाठी ड्रेस. छान आहे. हा पण छान आहे फ्रॉक, मला आवडला हा.
I come, I come, I come, I come, I come, I come.
चला. तर नीलूचा ड्रेस घेऊन झालेला आहे. बघूयात आता तिला येतोय का, ती थोडी हेल्दी असल्यामुळे. चला, नीलूचा ड्रेस घेऊन झालेला आहे.
काय घेतलंस तू?
पॉप.
पॉप घेतलास? कुणी दिलं?
बाबा.
बघे कसलं आहे ते पॉप, दाखव जरा असं मला. इकडं टर्न कर, टर्न कर, असं पेपर टर्न कर रे. अरे चॉकलेटचं आहे, बुब्बू आहे ते. काय बुब्बू आहे? आलं दाम. तर मंडळी, नीलूसाठी ड्रेस घेतलेला आहे गिफ्टमध्ये. ती थोडी हेल्दी आहे, त्याच्यामुळे तिला ड्रेस करेक्ट बसेल की नाही हे चेक करायचं आहे. तर तिला घरी बोलवेन आणि ड्रेस ट्राय करायला लावेन. एक्सचेंज करता येतो, 7 दिवसाची मुदत असते, त्या वेळेत आपण एक्सचेंज करू शकतो ड्रेस. तोपर्यंत आता आम्हाला सफारी मॉलला जायचं आहे, तिथे थोडं सामान घ्यायचं आहे, तर तिथे चाललोय. तर चला मग बघूयात तिकडे काय काय मिळतंय ते. तर डोसा करण्यासाठी तवा आयरनचा बघते, पण आयरनचा नाही आहे इथे अवेलेबल. तुम्हाला दाखवते मी. तर असे तवे आहेत काही. तर याची किंमत आहे 84 धराम, 84 धराम. आणि मी हा घेतलाय आता सध्या. तर याची किंमत किती आहे हो? 35 धराम आहे डोसाचा. आणि हा एक ह्यांनी घेतलाय, पण तो फ्लॅट आहे थोडासा आत असा, म्हणजे असा आहे तो, तर असा मला नको आहे. तर हा फायनल केलाय, हा घेतलाय. हे खाणी मेलन घेतलंय. इतके सगळे ऑप्शन आहेत तव्यामध्ये. तर मी तो घेतलाय ऑलरेडी. तर मंडळी, नीलूचं बड्डेचं सेलिब्रेशन आहे आज आणि आम्ही तिकडे चाललोय. तर स्मरण आणि मी जाणार आहे, त्याचे बाबा इथे घरीच थांबणार आहेत. तर आमचं लेडीजचं सेलिब्रेशन असणार आहे. तर चला मग तिकडे काय काय चाललंय मी दाखवते.
राम राम मंडळी, कैसे हात तुमचा पाल नैला ती सर्वांचे लेक बेलगावीचे यूट्यूब चॅनलचे सर्वांचं स्वागत है.
हा, तर मी आलेले आहे निलूंच्या घरी. इथे बर्थडे गर्ल रेडी आहे. बर्थडे गर्लची मम्मा अतिरा आणि नीलूचे फ्रेंड आले दृश्या. तर अजून यायचे आहेत फ्रेंड्स. तर बघूयात कोण कोण येत आहे आणि मग आपण केक कटिंगचा प्रोग्राम स्टार्ट करूयात. Hello, come come, welcome. Come come.
കുഴപ്പമില്ല, കേക്ക് കട്ട് ചെയ്തു.
Steps. Happy birthday, happy birthday to you. Go there. No. Nilu, call father. See here, see here.
ഞാൻ എല്ലാവർക്കും കൊടുക്കുന്നില്ല.
Yeah. Wait.
तर मंडळी, निलूचा बड्डे करून आम्ही घरी आलो आणि खूप जास्त उशीर झाला. तिकडे खूप गप्पा गोष्टी आमच्या रंगल्या. तर असा काहीसा आमचा दिवस गेला. तर चला मग, जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय कर की बाय.
बाय.
<laughs>